लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता गाडेपाटलांच्या घरी संपतरावांनी मोठी प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली असते आणि गाडेपाटलांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये हे जाहीर केलेलं आहे की आम्ही आता पक्षाचा चेहरा बदलत आहोत. आता सिद्धिराज या पक्षाचा प्रमुख चेहरा नसून तो आम्ही बदलणार आहोत. हे जेव्हा पत्रकारांना कळतंय तेव्हा पत्रकार खूप सारे प्रश्न विचारतात. पत्रकार म्हणतात की तुमच्या मुलाचं आत्ताच लग्न झालेलं आहे आणि त्यांनी एका गरीब घरातल्या मुलीशी लग्न केलेलं आहे म्हणून त्यांचं नाव तुम्ही डावलत आहात का? मग पक्षाचा नवीन चेहरा म्हणून कोण असेल आणि हा धक्कादायक निर्णय तुम्ही त्यांच्या लग्नानंतरच कसा काय घेतलेला आहे? गाडेपाटील म्हणतात की तुम्ही उगाचच आमच्या मुलाच्या लग्नाचा संबंध या गोष्टीशी जोडत आहात, तर हा काही आमचा निर्णय नसून पक्षश्रेष्ठींचा हा निर्णय आहे की पक्षाचा चेहरा आता बदलण्याची वेळ आलेली आहे. हे सगळं सिद्धू आणि भावना ऐकतच असतात. हे ऐकून सिद्धूला खूप मोठा धक्का बसतो आहे की आता बाबांनी आपल्याला डावलून आता नवीन उमेदवाराची निवड केलेली आहे. त्याच्यामुळं सिद्धू अगदी टेन्शनमध्ये आलेला असतो. त्यानंतर पुढे आजी सारवासारव करते आहे आणि म्हणते की आम्ही आमच्या नातसुनेला अगदी गरीब घरातली असूनसुद्धा तिचा स्वीकार केलेला आहे. तिचे आईवडील अगदी रोज उठून कमवून खाणारे आहेत, त्यांची ऐपतसुद्धा नाही आहे, तरीसुद्धा आम्ही त्यांच्याशी आमचं नातं जोडलेलं आहे आणि तिला अगदी मानाने आणि सन्मानाची वागणूक आम्ही या घरामध्ये तिला नातसून म्हणून देत आहोत आणि हा आमच्या मनाचा खूप मोठेपणा आहे. आणि आजी ज्यावेळेस असं चुकीची वाक्य बोलत असते, कारण की भावनाला या घरामध्ये गाडेपाटलांच्या घरात खूप अपमानास्पद वागणूक दिली जाते, हे आपण सर्व तर पाहत आहोत. आजी मात्र साफ खोटं पत्रकारांसमोर बोलत आहे. ते भावनाला अजिबात सहन होत नाही आणि भावना धावत पळत येते, हातामध्ये माईक घेते आणि म्हणते की मी आज खरं आणि स्पष्ट इथं बोलते आहे की मला इथे कशी वागणूक दिली जाते आहे आणि नातसून म्हणून माझा इथे किती आदर केला जातो आहे. त्यानंतर आजी तिच्या हातातला माईक हिसकावून घेते आणि तिला म्हणते की सुनबाई, ही प्रेस कॉन्फरन्स आहे, इथं आपल्या कुटुंबातले वाद चव्हाट्यावर आणायचे नसतात. इथे खूप व्यवस्थित आणि पक्षाचंच बोलायचं असतं. तुला हे अजिबात माहीत नाही आहे, तुझ्या घरी काही राजकीय वारसा नाही आहे, त्याच्यामुळे तू तुझं तोंड आवरतच. पुढे भावना आजीला म्हणते की आता ह्या विषयाची सुरुवात तुम्ही केली आहे ना, तर शेवट आता मीच करणार आहे. आणि हे ऐकून समस्त गाडे पाटलांना घामच फुटलेला असतो. आजीला तर आजी घाम रुमालाने पुसते आहे, कारण की भावना आता सगळ्या गाडेपाटील खानदानाची इज्जत चव्हाट्यावर आणणार आहे आणि तीसुद्धा पत्रकारांसमोर. त्यामुळे आता भावना काय बोलते हे सगळे कान देऊन ऐकत असतात.